सरळ सेवा भरती दोन हजार एकोणवीस महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ अमरावती विभागामध्ये सेवापूर्व प्रशिक्षण पूर्ण झालेल्या एकशे बासष्ट उमेदवारांना नियमित सेवेमध्ये अजूनही समाविष्ट केले नसल्याने जिल्ह्यातील उमेदवारांनी अमरावती जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले आहे. निवेदनात त्यांनी आपल्या व्यथा मांडल्या आहेत. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ सरळ सेवा भरती दोन हजार एकोणवीस ला अमरावती विभागामध्ये अंतिम निवड होऊन चालक तथा वाहक पदाचे सेवापूर्व प्रशिक्षण पूर्ण झाले असून त्यांना अद्यापही नियुक्त्या मिळालेल्या नाहीत. गेल्या दोन वर्षापासून कोरोना विषाणूच्या प्रादुर्भावामुळे ते बेरोजगार झाले आहेत. त्यांच्या हाताला कुठलेही काम नाही, त्यामुळे परिस्थिती अतिशय हलाखीची झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये कुटुंबाची उदरनिर्वाहाची जबाबदारी त्यांच्यावर आहे. जबाबदारीमुळे फार ते सर्व मानसिक तणावातून जात आहे. परिस्थिती लक्षात घेऊन त्यांना येत्या पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस पर्यंत महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ अमरावती विभागामध्ये नियमित सेवेमध्ये रुजू करून नियुक्ती द्याव्यात व त्यांना न्याय मिळवून द्यावा असे निवेदनात म्हटले आहे.
लोकांचं एस टी महामंडळामध्ये नियुक्ती रखडलेली आहे. आम्ही जिल्हाधिकारी मॅडममार्फत निवेदन दिलेलं आहे. श्री माननीय दिवी विभाग विभाग नियंत्रक गबने साहेब हे आम्हाला उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. आम्ही वारंवार त्यांना निवेदन देऊनसुद्धा आज कुठल्याही प्रकारे त्यांनी कारवाई केलेली नाही. त्या अनुषंगाने आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे आलेलो आहोत. एकशे पासष्ट लोक हे अजूनही प्रतीक्षेत आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारे नियुक्ती आदेश मिळालेले नाही. आमची महाराष्ट्र सरकारला जिल्हाधिकारी मॅडममार्फत एक आदराची विनंती आहे की आम्ही सर्व शेतकरी बांधव कामधंदे सोडून सर्व इथे जमलेलो आहोत, अशासाठी की आम्हाला आज उद्या नियुक्ती मिळेल व आमचा घर संसार चालेल.
सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bazar.